उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे फायर ब्रँड नेते खासदार संजय राऊत हे 4 दिवस सांगली जिल्हा दौऱ्यावर आहेत. याच पार्श्वभूमीवर आज त्यांनी कवठेमहांकाळ दौरा केला. यावेळी माजी मंत्री आणि ज्येष्ठ नेते अजितरावघोरपडेसरकार यांची भेट घेत कवठेमहांकाळमधून महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहारपाटील यांच्यासाठी जोरदार मोर्चे बांधणीची सुरुवात केली. यावेळी कवठेमहांकाळमध्ये खासदार संजय राऊत आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रहारपाटील, नितीन बानुगडे पाटील यांचे कवठेमहांकाळमध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार स्वागत केले. या दरम्यान खासदार संजय राऊत यांनी माजी मंत्री अजितरावघोरपडेसरकार यांची शेतकरी दूध संघ इथे सदिच्छा भेट घेतली. यावेळी संजय राऊत आणि अजितरावघोरपडेसरकार या दोघांची एकांतात चर्चा झाल्याचं समोर आलंय. या चर्चेतून चंद्रहारपाटील यांना कवठेमहांकाळमधून कशा पद्धतीने जास्त मताधिक्य देण्यात येईल आणि शिवसेनेने कशा पद्धतीने प्रचार करायला हवा याबद्दल चर्चा झाल्याचं काही सूत्रांच्या माध्यमातून समजलंय. यावेळी दूध संघामध्ये मोठ्या प्रमाणात घोरपडे सरकार यांचे कार्यकर्ते उपस्थित होते. या भेटीचे राजकीय वर्तुळात आणि कवठेमहांकाळ तालुक्यात चर्चांना उधाण आलंय. माजी मंत्री अजितरावघोरपडेसरकार यांचा कवठेमहांकाळ तालुक्याच्या राजकारणात मोठा सक्रिय सहभाग आहे. घोरपडे सरकार काय भूमिका घेणार याकडे तालुक्याचे लक्ष लागून राहिले होते. पण या भेटीमुळे आता घोरपडे सरकार हे चंद्रहारपाटील यांच्या मागे त्यांची ताकद उभी करणार असल्याचं स्पष्ट होत आहे.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, 8459605047. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे, कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.